आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक लक्ष ठरवलेलं आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला देश विकसित राष्ट्राच्या पंक्तीत जाऊन त्या ठिकाणी बसलेला असेल. महाराष्ट्र विशेष करून मुंबई आणि ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि नेहमीच महाराष्ट्राच्या देशाच्या प्रगतीत पूर्वीपासून सिंहाचा वाटा राहिलेला हा देशाने पाहिलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान महोदयांनी आपल्या देशासाठी निश्चित केलेले जे काही लक्ष आहे ते गाठण्यासाठी महाराष्ट्र कुठं कमी पडणार नाही. स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचं अख्खं मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये फार बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि महाराष्ट्र सर्वांच्या पेक्षा ह्या गोष्टीमध्ये जास्त योगदान देईल हे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हा आमच्या महायुतीच्या सरकारने केला आहे. आणि त्याच्यामुळे विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र हा मी दहा मार्चला सादर केलेला अर्थसंकल्पाचा अध्यक्ष महोदय मूळ गाभा होता. राज्याच्या खर्चाचा प्राधान्यक्रम हा गरजेनुसार अध्यक्ष महोदय बदलत असतो. यावेळी विकसित देश आणि विकसित महाराष्ट्रासाठी मी सभागृहालाही सांगतो, सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देखील सांगतो की साधारण पाच आपण प्रमुख क्षेत्रांना प्राधान्य देण्याची आवश्यकता होती. त्याच्यामध्ये एक शेती होती, दुसरं उद्योग होतं, तिसरं पायाभूत सुविधा होत्या, चौथं रोजगार होता आणि पाचवं समाजातील सर्व घटकांच्या करता विकासात्मक योजना या क्षेत्रावर विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न हा आमच्या महायुती सरकारने अर्थसंकल्पामध्ये अध्यक्ष महोदय केलेला आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की तुम्ही जर राज्याच्या दळणवळणाच्या सुविधेकडे सरकारचं विशेष लक्ष देतं आणि यापुढे पण देत राहील, हजारो कोटी काही लाखो कोटी रुपयाची कामं अध्यक्ष महोदय आमची त्या ठिकाणी चाललेली. मला मला एका गोष्टीची क्यू करायची वाटते विरोधी पक्षाची. काही काही विरोधी पक्षाची लोक विकास केव्हा होईल, जर मोठे मोठे रेल्वे लाईन केल्या, मेट्रो केली, विमानतळ केली, पोर्ट बंदर केली, त्याच्यामध्ये नॅशनल हायवे केले, वेगवेगळे प्रकारचे समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग अशा पद्धतीने केलं तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विकास होईल. आता विकास करायचा म्हटलं तर मला कुणी समोरच्यांनी सांगा की कॉन्ट्रॅक्टर न नेमता ते काम कसं करता येईल. काहींनी तर शहाणेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे. आता धन्य त्यांचं, काय म्हणजे काही कळतं का नाही काही मला त्यांना म्हणजे आता तो अहो टेंडर दहापट दिले तर दाखवा ना की बाबा हे टेंडर असं असतानाही दहापट दिलंय, आम्ही त्याची चौकशी करू ना. परंतु उगीच काहीतरी कसं काय बरळतात म्हणणार नाही पण बोलतात. अध्यक्ष महोदय मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, एक उदाहरण अध्यक्ष महोदय मी ह्या निमित्तानं राज्याला देतो. रस्त्यांचं जाळं वाढलं तर कंपन्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होते हे सांगायला म्हणजे कुणी शेंबडं पोरगं देखील ते सांगेल. शेतकऱ्यांच्या वाहतुकीवरचा खर्च त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कमी होतो, कारण रस्ते चांगले झाले. आता समृद्धी महामार्गावरून अनेक जण जातात, अटा अटल सेतूवरून अनेक जण जातात, वेळेची बचत होते. कितीतरी कोस्टल रोडवरून जातात, बांद्रावरी सिलिंगवरून निघालं तर जिमखाना आपला पोलीस जिमखान्याला आपण सात मिनिटांमध्ये येतो. कधी कुणी विचार केला होता का? अध्यक्ष महोदय ह्या गोष्टी कराव्या लागतात. काळानुरूप जशा पद्धतीने लोकसंख्या वाढेल, जशा पद्धतीने लोकांची मागणी येईल, काय साधारण बदल केले पाहिजेत, हे विजन तर राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे अध्यक्ष महोदय, तर राज्य पुढे त्या ठिकाणी जाईल. आणि तशा पद्धतीनं इंधनावरील राज्याचा देशाच्या परकीय चलनात बचत, राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय वाढ त्या ठिकाणी होते. मी पुढे येणार आहे की आपलं स्थूल उत्पन्न किती वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस, मी सभागृहाला सांगतो हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये. उद्याची पाच वर्ष दोन हजार पंचवीस चोवीस ते एकोणतीस, आणि ती पाच वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हटलं की अमक्याने मुख्यमंत्री व्हावा, तमक्याने मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो, अरे तुमच्याकडे माणसंच नाही, कशाचा पाठिंबा देत आहे? वीस टाळकी असताना, पंधरा टाळकी असताना, दहा टाळकी असताना नाही, मग एक मिनिट, एक तसा नाही, तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले, मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो, पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही. मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं मुख्य आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहिती आहे, पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही. मी तुमच्या मी तुम्हा मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करतो. अध्यक्ष महोदय गरीब विचारच आहे ना, म्हणून तर इथं बसलोय. अध्यक्ष महोदय, मला विश्वास आहे की एकंदरीतच आम्ही हा अर्थसंकल्प देत असताना आमचा संकल्प विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचं उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही, ह्या उत्तराच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो. कारण आज दिल्लीमध्ये देखील मोदी साहेब आहेत, आम्ही एखादा चांगला प्रोजेक्ट त्या ठिकाणी नेला तर ते त्याला प्रतिसाद देतात. पहिलंच मूर्तिमंत उदाहरण आम्ही सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं. पहिल्या कॅबिनेटला देशाचे पंतप्रधान मोदी साहेब झाल्यावर कुठला महत्वाचा निर्णय झाला तर संपूर्ण जम्मू काश्मीर कन्याकुमारीपर्यंत वाढवण बंधार बंदर मंजूर केलं. पंच्याहत्तर हजार सहाशे कोटी का शहात्तर हजार दोनशे कोटी एवढे पैसे मंजूर केले. हा चेष्टा आहे अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं हे सगळं काम चाललंय. आणि मी सभागृहाला सांगेल, काही काही जण म्हणले हे शेतकऱ्यांचं बजेट नाहीये. कसं शेतकऱ्यांचं बजेट नाही? कृषीचा तेवीस चोवीसचा विकास दर तीन पॉईंट तीन टक्के होता आणि आता आम्ही लोकांनी ह्या सरकार गेले अडीच वर्ष सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं, त्यामुळे चोवीस पंचवीस मध्ये कृषीचा विकास दर आठ पॉईंट सात टक्क्यावर गेला. तीन तीन वरून आठ पॉईंट सात टक्क्यावर. कृषी क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा आम्ही आणला. जयंतराव, तुम्ही तिथं गेला होता ना पाहिला, ते आपण अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
आम्हाला हो केलेली आहे. आम्हालाही कळतं की उद्याच्याला ह्या राज्य कृषीप्रधान राज्य आहे आणि त्याच्यामुळे जलयुक्त शिवार असेल, एक तालुका एक बाजारपेठ असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल, त्यांचं खताचं प्रमाण कसं कमी होईल, त्यांचं पाण्याच्या मध्ये बचत कशी होईल, याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, बांबू लागवडीचा कार्यक्रम, वडा मराठवाड्यातल्या आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा कार्यक्रम, या तरतुदी कुणाकरता केल्या? शेतकऱ्यांच्या करता केल्या, त्या दुसऱ्या कुणाकरता केल्या? या बळीराजाच्या करता केल्या. राज्यातला शेतकरी आपला मेहनती आहे आणि त्याला फक्त सरकारने पाठबळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरली पाहिजे आणि ही ए आयची सुविधा निर्माण करून देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी वेळीच सरकारने त्या ठिकाणी ओळखली आणि म्हणूनच पीक नियोजनाचा सल्ला देण्यासाठी आणि त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन सरकारने द्यायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी विश्वासाने सांगतो की ए आय तंत्रज्ञान येणाऱ्या काळात कृषी क्षेत्राला नवी संजीवनी त्या ठिकाणी देईल आणि त्यातून महाराष्ट्राचा शेतकरी हा निश्चितपणे त्या ठिकाणी समृद्ध होईल. अध्यक्ष महोदय, इथं सभागृहात बसणाऱ्या काही शेतकऱ्यांनी जाऊन बघितलेलं आहे. पहिलं ते ऊसाचं टनेज होतं साठ सत्तर, शंभर टनाच्या पुढे जयंतराव गेले का नाही टनेज? आज टनेज वाढल्यानंतर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा शेतकऱ्यालाच अध्यक्ष महोदय होणार आहे. म्हणजे शंभरच्या पुढे फार एकशे पंचेचाळीस बरोबर आहे, पण सांगताना एकदम एकशे पंचेचाळीस म्हणल्यानंतर हे म्हणतील अरे दिवसा बोलतोय का रात्री बोलतोय, म्हणून म्हणलं एक शंभरच्या पुढे. संबंध हे तुम्हाला माहिती आहे, बाकीच्यांना नाही ना माहिती. अध्यक्ष महोदय, सरकारवर बोजा पडतो ही गोष्ट खरी आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तूट देखील वाढते, परंतु आम्ही विचारपूर्वक पंचेचाळीस लाख तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरच्या शेतकरी वर्गाला आम्ही त्या ठिकाणी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. हा शेतकऱ्यांच्या करता घेतला नाही, ए आयचं तंत्रज्ञान विकसित करण्याच्या करता जसं आम्ही पावलं उचलली तशा पद्धतीने हाही महत्वाचा निर्णय. आपण याची आठवण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे की करोनामध्ये सर्व क्षेत्राची कामगिरी ढासळलेली होती, फक्त कृषी क्षेत्राने त्यावेळेस देशालाही तारलं आणि राज्यालाही तारलं. हे आम्ही अध्यक्ष महोदय कदापि विसरू शकत नाही. आणि म्हणूनच शेतकरी, शेती आणि राज्य सरकारच्या प्राधान्यक्रमानुसार महत्वाचा घटक हा आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि आणि म्हणूनच हा अर्थसंकल्प मी कृषी क्षेत्रासाठी नऊ हजार सातशे कोटी रुपयांची भरीव तरतूद केली. अध्यक्ष महोदय, ही आज अर्थसंकल्प आहे. आपण बघितलेले पुरवणी मागण्या देखील पुढं जुलैमध्ये येतील, पुन्हा डिसेंबरमध्ये येतील. त्यावेळेस आम्हाला जिथं वाटेल, काही काही जण म्हणले अरे इथं तरतूदच केली नाही. अरे ती तरतूद जरी आता कमी झालेली असली तरी आम्हाला पावसाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये देखील काही कामकाज दाखवलं पाहिजे, नाहीतर तुम्ही कसं कामकाजात भाग घेणार, कसं तुम्ही मुद्दे काढणार, त्याच्याकरता काही व्यवस्था करावी लागती. म्हणून ज्यांच्या मनामध्ये आपल्या भागाला कमी निधी दिला असं वाटत असेल तर त्यांना पुढे देखील निधी दिला जाणार आहे. कृपया गैरसमज त्यांनी करून घेऊ नये, विभागांनी करून घेऊ नये आणि त्या रिजननी पण त्या ठिकाणी करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय, आज नऊ हजार सातशे कोटी रुपये देत असताना याच्यातनं शेतकरी सक्षम होईल, याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याचं, जसं फाईव्ह ट्रिलियन डॉलर करण्याचा पंतप्रधानांचा एक स्वप्न आहे, विजन आहे, तसं आमचं राज्याचं वन ट्रिलियन डॉलर करण्याचं स्वप्न आहे. आणि विकसित भारत, विकसित महाराष्ट्र करण्यात शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा देखील वाटा हा मोठा राहणार आहे. अध्यक्ष महोदय, मला खूप सन्माननीय सदस्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांच्या करता काही दिलं नाही सरकारने. मी सुरुवातीला सांगितलं आठ पॉईंट सात टक्क्यावर कृषीचा विकास दर गेला. खरेदी करता तेराशे ऐंशी कोटी रुपये अध्यक्ष महोदय त्या गरीब शेतकऱ्याला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कांदा खरेदीला साडेतीनशे कोटी रुपये अनुदान आम्ही दिलं. अध्यक्ष महोदय, दूध खरेदीला मी राज्याला सांगू इच्छितो, आतापर्यंत आम्ही हजार कोटी रुपये दिलेले आहेत आणि अजून त्यांचे प्रस्ताव आले तर तीनशे कोटी देणार आहेत. तेराशे कोटी रुपये आमच्या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधामध्ये दोन पैसे त्यांना अधिकचे मिळावे, कुठल्या सरकारने केलेलं होतं? पाच रुपये लिटरला जास्त द्यायचं. अध्यक्ष महोदय, हे शेतकऱ्यांच्या करता त्या ठिकाणी केलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही सहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. अध्यक्ष महोदय, मोफत विजेच्या करता सतरा हजार आठशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या करता दिले. नमो शेतकरी अभियान सहा हजार साठ कोटी रुपये आम्ही दरवर्षी देतोय. कुसुम योजना आणि मागेल त्याला सोलर पंप दीडशे कोटी रुपयाची योजना आहे, ते संपल्यानंतर अजून पैसे देण्याची आमची तयारी आहे. पोखरा दोन पॉईंट झिरो साडेतीनशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्याला सक्षम करण्याकरता देतो. स्मार्ट करता तीनशे दहा कोटी रुपये देतो. मॅग्नेट करता दोनशे साठ कोटी रुपये देतोय. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पीक कर्ज अल्पमुदत, त्याच्यामध्ये या सगळ्या ज्या व्याजामध्ये सवलती आहेत त्याच्यात एकंदरीत खर्च पंधराशे पन्नास कोटी रुपये आम्ही करतो. आज देखील राज्यातल्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देता यावं याकरता अध्यक्ष महोदय हा सगळा खटाटोप आहे. आणि त्याचा फायदा आता काही काही जण स्वतःच्या जिल्हा बँकात चांगला चालवत नाही, त्यांना आता बंदोबस्तच त्यांचा केला पाहिजे. कारण काही जण जिल्हा बँका जर चांगल्या चालू शकतात तर इतर कोण, आणि त्यांची नावं काढा सगळे. अध्यक्ष महोदय, मी एक सांगू इच्छितो, आम्ही शेतकऱ्यांना या पद्धतीनं करोडो रुपयाचा आधार दिलेला आहे आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातला कुठलाही जिरायत भागातला असेल, बागायती भागातला असेल, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र कुठलाही असेल, शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या मागं हे महायुतीचं सरकार मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहील. ज्या वेळेस आम्हाला गरज वाटेल तर आम्ही कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडे जाऊ, त्यांची मदत घेऊ, अमित भाईंची मदत घेऊ, मोदी साहेबांची मदत घेऊ. परंतु कधी आमच्या शेतकऱ्याला तो शेतकरी वाऱ्यावर सुटलाय किंवा कोण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय अशा प्रकारची वेळ अध्यक्ष महोदय हे सरकार येऊन देणार नाही. अरे बाबा थांब ना, बाबा थांब, ते पण घेण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. जरा तुम्ही अध्यक्ष महोदय, जसं शेतीला आम्ही महत्व दिलं, मी मगाशी सांगितलं, शेतीबरोबर उद्योग याला पण आम्ही पाच ज्या महत्वाचे आहेत त्याला पण आम्ही महत्व दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र संकल्पनेला पुढे घेऊन जात असताना उद्योग क्षेत्राला देखील प्राधान्य देण्याचा विचार या अर्थसंकल्पातून अध्यक्ष महोदय आम्ही केला. स्वतः मुख्यमंत्री महोदय दावोसला गेलेले होते. पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटीची गुंतवणूक होणार आहे. काही काही चेष्टा करतात की एवढे पैसे येणार, एवढी गुंतवणूक होणार. आजपर्यंत जे मुख्यमंत्री गेले ते गेल्यानंतर तिथे एमओयू होतात, शंभर टक्के गुंतवणूक त्या ठिकाणी होत नाही, कधी कधी काही त्याच्यात अडचणी येतात, परंतु त्याच्यातनं फायदा तर राज्याचा होतो, त्याच्यातनं बेरोजगारी कमी व्हायला मदत होते, रोजगार निर्माण होतो. अध्यक्ष महोदय, राज्यात गुंतवणुकीचं पोषक वातावरण आहे. आपण थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये देशात पहिले आहोत, हे तर क्लिअर सत्य आहे अध्यक्ष महोदय. आता जर गुंतवणूक झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असता हे यांना कळत नाही का? त्याच्यामध्ये मेक इन महाराष्ट्र याच्या माध्यमातून गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देखील अध्यक्ष महोदय आमचं लवकरच त्या ठिकाणी औद्योगिक नवीन धोरण येतंय, त्याचे आम्ही त्या ठिकाणी चर्चा करतोय. आणि यापुढील पाच वर्षामध्ये आमचं विजन आहे अध्यक्ष महोदय, आम्ही टार्गेट ठेवलेले आहे, आम्ही उद्दिष्ट ठेवलेले आहे. नेहमी मोठी मोठी त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवली पाहिजेत. साधारण चाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पाच वर्षात आणि पन्नास लाख रोजगार निर्मितीचं टार्गेट त्या महायुतीच्या सरकारने आपल्या राज्याच्या करता ठेवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या दृष्टिकोनातनं जिथं कुठं काही अडचणी आल्या तर तिथं आम्ही लक्षही ताबडतोब घालतो. नवउद्यमींची ज्याला संख्या राज्यात मोठी आहे, केंद्र आणि राज्याकडून देखील त्याला बळ देण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. काही सन्माननीय सदस्यांनी राज्यातील उद्योग बाहेरच्या राज्यात जाण्याचा मुद्दा उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, अलीकडं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामध्ये काही उद्योग आपल्याकडे यावं म्हणून आपण त्यांना रेड कार्पेट टाकतो. कधी काही राज्य आपल्यापेक्षा जास्त सवलती देतात, त्यावेळेस थोडंसं उद्योगपती इकडे तिकडे करतात, तरी पण आपल्या राज्य गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये एक चांगलं राज्य म्हणून जगामध्ये, देशामध्ये आपल्या राज्याची त्या ठिकाणी ओळख आहे. आणि मी अगोदरच स्पष्ट केलेले की आपण राज्य परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत अव्वल आहे.